ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, सत्तावीस तारखेला आमोशा होती आणि चैत्र आमोशा असल्याने आपण जो विधी करतो प्रत्येक आमोशाला जो पितरांसाठी तर करतोच, अन्नदान करतो, महाप्रसाद वगैरे अशा गोष्टी करतो, परंतु विशेष म्हणजे श्रावण महिन्यामध्ये आणि चैत्र महिन्यामध्ये मुंजा मुंजा देवतेसाठी एक पूजा आणि जे लहान मुलं असतात बारा वर्षाच्या आतील त्यांना आपण वस्त्रदान, दक्षिणा आणि भोजन देतो. त्याचं कारण काय की आपल्या घरामध्ये जर कुणी बिना लग्नाचं वारलं असेल, त्याचं लग्न झालं नव्हतं, मग ते गर्भपात असू शकतो, एक वर्षाचं, सहा महिन्याचं बाळ असेल, दोन महिन्याचं असेल, काही काही असेल, अथवा दहा वर्षाचं, बारा वर्षाचं, बिना लग्नाचं, लग्नच झालं नाही अशी व्यक्तीही वारली असेल तर आपण त्याला मुंजा म्हणतो. आणि तो मुंजा घरामध्ये मृत्यू पावला असेल आपल्या नातलागात जवळच्या, तर त्याचा एक दोष लागत असतो आणि त्या दोषामुळे आपल्या घरामध्ये अनेक समस्या निर्माण होतात. हं? खूप समस्या होतात. मी खूप व्हिडिओमध्ये त्याबद्दल बोललोय, सांगितलंय तुम्हाला की तशा समस्या असतात की खूप भयंकर असतात. घरामध्ये भांडणं, तंटे, पैसा पैशाला लागत नाहीये, म्हणजे माणसं एकामेकाला व्यवस्थित बोलत नसतात, घरात मुलं आणि आई वडिला यांचं जमत नाही, नवरा बायकोचं पटत नसतं, मुलांचे लग्न होत नाही, संतती होण्यासही विलंब लागतो लग्न झाले तरी, अगर काही ना काही अगर संततीत पुन्हा त्रासदायक ठरतात, त्यांना कुठला ना कुठला आजार असू शकतो, भयानक आजार असू शकतो, आत्महत्या केल्या जातात घरामध्ये, काही होतं, अगर घरातील व्यक्ती एखाद्या वेळेस गुपचूप निघून जाते, हां, अशा अनेक समस्याला असतात आणि त्या निर्माण होत असतात. त्याकरता आपण मुंजादोष विधी त्यांना लहान मुलांना बारा वर्षाच्या आतील मुलांना जेवण आणि वस्त्रदान, दक्षिणा वगैरे देतो. तो कार्यक्रम मी तुम्हाला करायला सांगितला होता तुमच्या घरी शनिवारी श्रावण महिन्यातल्या अथवा चैत्र महिन्यात. तर या महिन्यात चैत्र महिन्यामध्ये सांगितले तर काही मंडळीनं केला आणि काही मंडळीला करता आला नाही, कारण शहरामध्ये अगर काही कारणास्तव सुतक वगैरे अशा काही गोष्टी असतात त्यावेळेस कार्यक्रम केला जात नाही, काही अडचणी असू शकतात, त्यामुळे तुम्ही कार्यक्रम तो केला नाही. तर अशा मंडळीने काही मंडळीने आपल्याकडे दक्षिणा पाठवली होती की त्यांना मुलां तुमच्याकडे मुलं असतात तर मुलांना भोजन दान वस्त्रदान करा म्हणून त्यांनी आपल्याकडे दक्षिणा पाठवली होती आणि ती दक्षिणा आपण घेऊन हा विधी आपल्या मंदिरामध्ये केला आहे. मुलांना जेवण वगैरे आपण घातलं. तर त्याबद्दलचा त्या विषयाचा व्हिडिओ आपण आता पाहूया की आपण काय कसा कार्यक्रम आपण केला होता.
मुंजा आपल्याकडे दक्षिणा पाडणारे यांची नावे ऐकूया.
थोडक्यातील छोटासा व्हिडिओ आहे.
सुषमा चंद्रकांत गोळे, चंद्रकांत विष्णू गोळे, सौभाग्यवती कविता संदीप भोसले, श्री प्रभाकर जगताप, शारदा करंडे, नेहा करंडे, तुषार करंडे, अविनाश जगन्नाथ पाटील पुणे, वर्षा पाटील कोल्हापूर, सुहास रघुनाथ पाटील या मंडळीने आपल्याकडे दक्षिणा पाठवली होती मुंजा विधीसाठी. मुंजा विधीसाठी आपल्याकडे दक्षिणा पाठवणारे यांची नावे ऐकूया. सुषमा चंद्रकांत गोळे, चंद्रकांत विष्णू गोळे, सौभाग्यवती कविता संदीप भोसले, श्री प्रभाकर जगताप, शारदा करंडे, नेहा करंडे, तुषार करंडे, अविनाश जगन्नाथ पाटील पुणे, वर्षा पाटील कोल्हापूर, सुहास रघुनाथ पाटील या मंडळीने आपल्याकडे दक्षिणा पाठवली होती मुंजा विधीसाठी.